राजा परीक्षितीने ही कथा ऐकली आणि मनामध्ये उत्कंठा निर्माण झाली. आतापर्यंत मी सगळं चांगलं चांगलंच ऐकत आलो. देवाने सगळ्यांना वरदान दिले. देव हा जगाचा मालक आहे, चालक आहे, पालक आहे, पण या देवाच्या वर तरी एखादी शक्ती मला. तेव्हा शुकमुनी म्हणता, जगाचं नियंत्रण देवाच्या हाती आहे आणि देवाचं नियंत्रण हे साधू संतांच्या हाती आहे. महिला वर्ग तुम्हाला माहित आहे का नाही मला माहित नाही, पण सांगून मोकळं करतो. जनाबाई माहिती आहे का तुम्हाला? जनाबाई माहिती आहे? दिंडोलीमध्ये राहते तिने, बरं पंढरपूरला राहत होती ती. कुठे राहत होती? पंढरपूर. जनाबाई गंगा खेडला राहायच्या. जनाबाईचं नशीब खराब होतं, लहान असताना आई मरण पावली. आई मरण पावली. वडिलांनी आईला त्या लहानचं मोठं केलं तिला. आणि एक दिवस पंढरपूरच्या वारीला निघाले तिचे वडील. जनाबाईने सांगितलं मला बी येऊ द्या. लहान मुलगी आहे म्हणून जनाबाईचे वडील जनाबाईला पंढरपूर क्षेत्रामध्ये घेऊन आले. मी कशावरती बोलतोय? या जगाचं नियंत्रण ज्याच्या हातात आहे तो साधू संतांच्या हातामध्ये आहे. हा सिद्धांत मला तुम्हाला पूर्ण करून द्यायचा आहे. जनाबाई पंढरपूरमध्ये आल्या. पंढरपूरमध्ये आल्याच्या नंतर परमात्म्याला तिने बघितलं आणि तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे. परमात्म्याला बघितल्याबरोबर जनाबाईला देवावरती प्रेम झालं. प्रेम म्हणजे काय? एखाद व्यक्तीला बघितल्याच्या नंतर मनामध्ये आनंद निर्माण होणं, एखाद व्यक्तीच्या सहवासामध्ये गेल्याच्या नंतर टेन्शन फ्री होणं आणि एखाद व्यक्तीचे शब्द ऐकून जीवनामध्ये रस निर्माण होणं हेच प्रेम आहे, दुसरं प्रेम नाहीये. जनाबाईने विठ्ठलाकडे बघितलं आणि किती गोड दिसतो. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया. दर्शन घेतलं आणि जनाबाई मंदिराच्या बाहेर आल्या आणि जनाबाईने वडिलांना सांगितलं, बाबा अजून एकदा देवाचं दर्शन घ्यायची इच्छा आहे. तीन हट्ट पुरवावे लागता, बाल हट्ट, श्री हट्ट आणि राजहट्ट. हे तीन हट्ट नाकारता येत नाही. लहान जनाबाईला अजून मंदिरात घेऊन गेले, अजून तिने विठ्ठलाकडे बघितलं, अजून मंदिराच्या बाहेर आली आणि आता जनाबाईच्या वडिलांनी सांगितलं की चला आता घराकडे जायचंय. जनाबाईने सांगितलं, बाबा माझं अजूनही मन भरलं नाही, मला इथंच राहू द्या. आलं का लक्षात? काय म्हणते जनाबाई? मला इथंच राहू द्या. आणि जनाबाईचे वडील म्हणता, पागल आहे का तू? एवढीशी लहान मुलगी एवढ्या मोठ्या पंढरपुरामध्ये तू कशी राहणार? आणि हा संवाद चालू होता, भांडण चालू होतं.
आणि पलीकडून नामदेव महाराजांचे वडील आले. नामदेव महाराजांच्या वडिलांनी ते भांडण बघितलं आणि विचारलं नामदेव महाराजांनी त्या जनाबाईच्या वडिलांना, का भांडताय लहान मुलगीशी? तेव्हा जनाबाईच्या वडिलांनी सांगितलं, महाराज ओ ही लहान मुलगी पंढरपूरमध्ये राहायचं म्हणते, त्या विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं म्हणते परत परत, मग राहू द्या तिला पंढरपुरामध्ये. अरे कसं काय राहू देणार, इतकी छान इतकी छोटीशी मुलगी, हिला इथं आम्ही नाही राहू शकत. नामदेव महाराजांच्या वडिलांनी सांगितलं, काळजी करू नका, तुमची मुलगी माझ्या घरी ठेवा. एवढा विश्वास होता त्या काळामध्ये, इतका विश्वास होता. जनाबाईचे वडील आपल्या घरी निघून गेले आणि जनाबाई लहानपणापासून नामदेव महाराजांच्या घरी आता राहायला लागली. आता नामदेव महाराजही त्या वयाचे थोडे मोठे होते. नामदेव महाराज आणि जनाबाई खेळायला लागले, बोलायला लागले, मैत्री झाली. बघता बघता निरोप आला, जनाबाईचे वडीलही मरण पावले. आता आई वारलेली होती, वडीलही वारले. आता घरी जाऊन काय करायचं, म्हणून आता इथंच राहते आणि परमात्म्याची सेवा करते. जनाबाई जोपर्यंत लहान होती तोपर्यंत ठीक आहे. आता जनाबाई वयामध्ये आली, त्याच्यामुळे आता जनाबाई घरामध्ये ठेवू शकत नाही, म्हणून जनाबाईला घर दिलं गोपाळपुऱ्यामध्ये. कुठे घर दिलं? गोपाळपुऱ्यामध्ये. मग आता फक्त घर दिलं का, तर तिला कामही दिलं, तिला एक जातं दिलं. आणि पूर्वीच्या काळी लोक ताजं ताजं दळण दळायचे आणि गरम गरम पिठाच्या भाकरी करून आमच्या मायमावले आमच्या माणसांना खाऊ घालायचे, म्हणून माणसं मजबूत होते. आता तर बोलणार नाही मी, कारण विषय पांगला का तो अजून पांगून जातो. जनाबाई आता त्या गोपाळपुऱ्यामध्ये राहू लागली, दळण दळू लागली. एक दिवस नामदेव महाराजांनी जनाबाईला सांगितलं, जना उद्या आपल्या घरी फार मोठा भंडारा आहे, फार मोठे लोक जेवण करायला येणार आहे, 2 पोते दळण दळावं लागणार आहे. जनाबाईने सांगितलं, हरकत नाही, दळून देईल ना नामदेवा, कारण तिला माहिती होतं की तिच्या जवळ येणारा परमात्मा रोज तिला मदत करतो. नामदेवांनी जनाबाईला सांगितलं, जनाबाईने देवाला सांगितलं, देवा आज दळण जरा जास्त आहे, शेज आरती झाली का लवकर ये बर का. आणि नेमकं थंडीचे दिवस होते, शेज आरती झाली आणि देवाच्या काही लक्षामध्ये राहिलं नाही. रात्रीचे 12 वाजले, 1 वाजले आणि 1 वाजल्याच्या नंतर सुद्धा देव काही आला नाही. आणि जनाबाई दळण दळता दळता झोपी गेली, झोपी गेली ती. पण जनाबाई दळण दळताना ओव्या म्हणायची. काय म्हणायची? हा आ सुंदर मादे जाते गे फिरे बहु के, ओव्या गाऊ कौतुके तू रे बा विठ्ठला.
ओव्या गाऊ कौतुके तू रे बा विठ्ठला.
सुंदर माझे जाते गे फिरे बहुतोके, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
ओव्या गाऊ कौतुके तू रे बा विठ्ठला.
सासू आणि सासरा धीर तो तिसरा, ओव्या गाऊ प्रतारा तू ये रे बा विठ्ठला.
ओव्या गाऊ भटारा तू रे बा विठ्ठला.
तू ये रे बा विठ्ठला,
तू रे बा विठ्ठला.
तू ये रे बा विठ्ठला.
तू रे बा विठ्ठला.
ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला. पहिले जाते होते, सकाळी सकाळी महिला वर्ग उठायच्या 4 वाजेला, दळण दळायच्या, मस्तपैकी घुरघुर आवाज यायचा. आता गिरण्या आल्या गिरण्या. आता बाया चक्कीमध्ये जात नाही. आता बाया म्हणता घरातलं पीठ संपलेलं आहे, गव्हाचा डबा नवऱ्याच्या डोक्यावर दहीलय ते पोया टाकसू नाही, ते खिचडी जिंदाबाद आहे, है की नाही? नवरा म्हणतो खिचडी खावापेक्षा चांगलं आहे, चला डब्बा लेसून जाऊ. जनाबाई झोपी गेली आणि 2-2:30 वाजेचा वेळ होता आणि देवाला अचानक आठवण आली की आपल्याला जनाबाईच्या घरी जायचंय. आणि देवाने विचार केला आता जर गेलो जनाबाई झोपली असेल. परमात्म्याने विठ्ठलाने विटेवरून उडी मारली आणि गोपाळपुऱ्यामध्ये गेला. हळूच दरवाजा उघडला, घरामध्ये गेला, जनाबाई झोपलेली होती. आता कधी जनाबाईला उठवलं तर उठवा बरं जनाबाईला. जनाबाई काय करेल? संताप करेल ना. देवाने काय केलं, आपले ते सगळे दागदागिने बाजूला केले, वाजायला नको, दागदागिने बाजूला केले, पटकन दळण दळलं. काकड्याचा टाइम झाला, थंडी वाजत होती, जनाबाईच्या अंगावरची गोधडी घेतली आणि चालला गेला. जनाबाई झोपलेली होती. सकाळी 4 वाजले, सकाळी 4 वाजले आणि काकडा आरती चालू झाली. काकडा आरती चालू झाली आणि अचानक ब्राह्मणांच्या लक्षामध्ये आलं, बडव्यांच्या लक्षामध्ये आलं की देवाच्या अंगावर दागिने नाहीये. सगळ्या पंढरपुरामध्ये चर्चा झाली, देवाचे दागिने चोरी गेले, देवाचे दागिने चोरी गेले. त्याच ठिकाणी जनाबाईची मैत्रीण होती, ती सुद्धा मंदिरात आली. आज वर्षामध्ये घडू नये ती घटना घडली, देवाचे दागिने चोरायची हिंमत कोणाची झाली?
आणि मग जनाबाईची मैत्रीण, बाईचा स्वभाव आहे, जठे बोलो तटे बोलत नाही, जठे बोला न नाही तटे गुपचूप बठत नाही, काय वय ते हो त्यास ना. जनाबाईच्या मैत्रिणीने हळूच सांगितलं त्या बडव्यांना, महाराज चोरी कोणी केली माहित नाही, पण देवना अंगवर जी गोधडी आहे ना ती जनाबाईनी आहे. काही गरज होती? गोधडी जनाबाईची आहे. घेतली गोधडी जनाबाईच्या घरी. ज्ञानोबा तुकाराम, सगळी दिंडी जनाबाईच्या घरी. जना दरवाजा उघड. जनाबाईने दरवाजा उघडला. बापरे, इथला लोक आहे मनगर भंडारा ते नामदेव बाबां घर आहे. सरक बाजूला. आत गेले तर जनाबाई झोपेतून उठली. ती कशाला इकडे तिकडे बघेल. बघावं तर एका गोखल्यामध्ये परमात्म्याने त्याचे दागिने ठेवले होते. जनाबाई, दागिने घरात कसे आले? म्हणे माहित नाही. ही गोधडी कोणाची आहे? म्हणे माझीच आहे. दोन पुरावे पटले. जनाबाईचे केस धरले आणि डायरेक्ट वाळवंटात पंढरपुराच्या सुळावर चटकवाईला. काही लोकांना अजून बी सुळाचा अर्थ माहित नाही. आपण सुळाला हिंदीमध्ये म्हणतो इसको सुली पे लटका दो, म्हणजे फाशीवर लटकवा. पण सुली पे लटका दो अलग बात है और सुळावर चढवणं अलग बात है. सूळ म्हणजे काय? एक त्रिकोणी खंबा असतो आणीदार, आणि त्या आणीदार खांब्यावर ज्याला मारायचं त्याला बसवावं लागतं आणि मग तो सूळ त्याच्या शरीरामध्ये घुसतो आणि तो माणूस मरतो. जना, मरताना शेवटची इच्छा आहे का काही? <laughs> जनाबाई म्हणे एकच इच्छा आहे. काय? त्या काळ्याकडे घेऊन चाला. उन्हा ते उन्हा, लेट उन्हा, आखो मी जपेल होती, दडण दडलं, दडलं तर दडलं, आखो दागिना आठे टाकी घ्या, तो दागिना टाकी घ्या, ते घ्या, गोधडी लई घ्या, त्याच्याकडे घेऊन चाला मला. आली जनाबाई विठ्ठलाच्या मंदिरामध्ये. देवाला आनंद झाला. शाबासकी देईल भाऊ, एवढं मोठं दळण दळलंय तुझं. जनाबाई म्हणे इकडे खाली. आता याच्यासाठी मी हा दृष्टांत दिला. राजा परीक्षितीचा कसा प्रश्न आहे की या जगतामध्ये जो कंट्रोल करणारा परमात्मा आहे त्याला कोण कंट्रोल करतो? तर भक्त कंट्रोल करतो. मग भक्त कंट्रोल करतो, मग एवढी मोठी कथा का सांगितली? भक्त कंट्रोल कसं करतो? किती अधिकार आहे भक्ताचा देवावरती? एवढा अधिकार आहे की देवाला डायरेक्ट शिव्या घातल्या, शिव्या घातल्या, शिव्या. इकडे खाली उतर. काय जनाबाई, जनाबाई, अरे अरे विठ्या मूड मायेच्या कारट्या, तुझी रांड रंडकी हो. अरे जनाबाई, अरे काय बोलते तू? तुझे गेले रे बामढे, तुला पाहोनी काड रडे, उभ्या राहोनी अंगणी, शिव्या देते दासी जनी.
अरे नाही चांगलं करता आलं तर नको करू, पण आम्ही तुझी भक्ती करतो, तुझ्यावर विश्वास ठेवतो आणि तू आमच्यावर चोरीचा आरोप लावतो. जनाबाई चुकीचं बोलू नको बरं. काय चुकीचं बोलू नको? माय मेली तेव्हा पंढरपुरात आली, तुझ्यासाठी इथं राहिली, बाप मेला तर घरी गेली नाही, लोकांचा मान अपमान सहन केला, दासी म्हणून राहिली, भांडे घासले, धुणं धुतलं तुला बघावं म्हणून, आणि आज तू माझ्यावर ही वेळ आणली देवा.
हसा करे विठ्ठला तो माझ्या बुढावर, गावकरी शिवजारी नीती सुडावर. हे कुठे गेली तुझी जादूगिरी, कुठे गेली तुझी जादूगिरी, आडचणीचा माझ्यावरी, आडचणीचा माझ्यावरी. हे होव्या पाहुणी स्वरात दास बनीच्या घरात, होव्या पाहुणी स्वरात दास बनीच्या घरात, दडण दडीचा सखा श्रीहरी, दडण दडीचा सखा श्रीहरी, आडचणीचा माझ्यावरी, आडचणीचा माझ्यावरी, आडचणीचा माझ्यावरी.
गोपाल कृष्ण भगवान की. देवाला शिव्या घालण्याची ताकद सुद्धा संतांमध्ये आहे. पण असं समजू नका की जनाबाईने फक्त शिव्याच दिल्या होत्या म्हणजे जनाबाई चुकीची होती. जनाबाईने देवाला हृदयामध्ये सुद्धा कोंडलेलं आहे. हृदय बंदी ठाणा केला, आत विठ्ठला कोंडिला, आणि मग ती म्हणते, धरीला पंढरीचा चोर गळा बांधून या दोर. एका ठिकाणी जनाबाई देवाला चोर म्हणते, एका ठिकाणी शिव्या घालते. हा अधिकार का प्राप्त झाला? तर हे परीक्षिती तो अधिकार सांगतो, लक्ष देऊन ऐक जा.